आज आपण पाहत आहोत आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे, जिथे रिपब्लिकन सेनेची बैठक संपन्न झाली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या सूचनेनुसार आणि सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने साहेब यांच्या आदेशावरून ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत आळसंद शाखेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आळसंद शाखा अध्यक्षपदी पृथ्वीराज आनंदा जाधव, युवक अध्यक्षपदी अनिकेत नंदकुमार जाधव, तसेच युवक शाखा प्रवक्ते धनंजय युवराज खाडेकर, महासचिव महेंद्र रमेश बनसोडे, संघटक पृथ्वीराज प्रभाकर एटमे व शाखा सदस्य ऋत्विक लक्ष्मण जाधव यांची निवड करण्यात आली. सांगली जिल्हा उपाध्यक्ष अरुण (दादा) धेंडे आणि तालुका अध्यक्ष अनिल चौधरी यांनी या नवा पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आंबेडकर विचारसरणीला दिशा देणाऱ्या या नव्या संघटनेने समाजातील परिवर्तनासाठी नवी ऊर्जा निर्माण केली आहे.
सर्वांना जय भीम. आज आळसंदगाव येथे रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर या पक्षाची आळसंद शाखेमध्ये आज कार्यकारिणी भरण्यात आली. आज आळसंद शाखेचे संदीप बनसोडे एक या समाजाचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या आज विचारानं, त्यांच्या प्रेरणेनं आज खानापूर तालुका अध्यक्ष नितीन रामचंद्र रमेश बनसोडे यांची खानापूर तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आज या कार्यक्रमाला खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी आणि मी सांगली जिल्हा उपाध्यक्ष अरुण धेंडे असं या सर्वांनी आम्ही एक बैठक घेऊन आज रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर या पक्षाची आज शाखा स्थापन केलेली आहे. आज सदर शाखा स्थापन करत असताना सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली व मला मिळालेल्या अधिकारानुसार आज यांची निवड करण्यात आली आहे. तर आज शाहू फुले आंबेडकर विचार जोपासण्यासाठी आज एकत्र येणं काळाची गरज झाली आहे.
यापूर्वी जो अशिक्षित समाज होता आणि अशिक्षित समाजाने सुद्धा बाबासाहेबांची चळवळ पुढे आणली, म्हणून आता कुठं तर ही ध्येय धोरणं घेऊन तीच काही ठराविक पिढी पुढे घेऊन चाललेली आहे. आणि इथून पुढे पुढच्या पिढीनेही बाबासाहेबांचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी रिपब्लिकन सेनेचं कामकाज करणं गरजेचं आहे. आपले नातेवाईक, पै पाहुणे या सर्वांनी संघटित होण्यासाठी सर्व समाजातील समूहांना एकत्र घेऊन काम करण्याचं आहे. तर यासाठी आज अनिकेत नंदकुमार जाधव यांची युवा शाखाध्यक्ष म्हणून आज निवड करण्यात आलेली आहे. तसेच पृथ्वीराज प्रभाकर जाधव यांची शाखा
प्रभाकर आनंद हे पृथ्वीराज
पृथ्वीराज जाधव यांची शाखाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आणि ऋतिक लक्ष्मण जाधव यांची आळसंद शाखा सदस्य म्हणून निवड झालेली आहे.
ऋतिक लक्ष्मण.
धनंजय युवराज खांडेकर यांची आळसंद शाखा प्रवक्ता म्हणून निवड झालेली आहे. महेश रमेश बनसोडे आळसंद महासचिव शाखेची निवड झाली आहे. नितीन रमेश बनसोडे यांची तालुका उपाध्यक्ष आणि निखिल भगवान येटमे आता नंतर आहे. पृथ्वीराज आनंदा येटमे यांची शाखा संघटक आणि धनंजय युवराज खांडेकर शाखा प्रवक्ता अशी आज शाखेची कार्यकारिणी भरण्यात आलेली आहे. तरी आता ज्यांना ज्यांना आपण पदं दिलेत, ज्याची ज्याची शाखेवर निवड झाली आहे यांनी महिला संघटन करणं गरजेचं आहे. आणि महिलाची पण बॉडी तयार करा, युवकाची बॉडी तयार करून आपल्याला कसं बाबासाहेब आंबेडकरचा रथ पुढे घेऊन जाता येईल एवढं कामकाज करायचं आहे इथून पुढं. तरी आज आता ज्याची ज्याची निवड झाली त्यांना सांगली जिल्ह्याच्या वतीनं, खानापूर तालुक्याच्या वतीनं पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
आज खानापूर तालुका अध्यक्ष मी अनिल कृष्णा चौधरी नात्यानं आज आळसंदगाव खानापूर तालुक्यातील या गावामध्ये जी शाखा उभारणी केली आहे ही उत्कृष्ट दर्जाची आहे आणि ही जी शाखा कार्यकारिणी मजबूत आहे आणि ही कार्यकारिणी सुद्धा आज ना उद्या जिल्हा लेवलला जाण्याची तयारीत आहे. तरी ह्या बॉडीला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना काम करण्यासाठी उत्स्फूर्तने काम करावं अशी त्यांना घोषणा करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान.
आळसंद येथे आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेना या सेनेच्या पदभार स्वीकारणारे सर्व युवक कार्यकर्ते आणि आज चौधरी साहेब खानापूर तालुका अध्यक्ष आणि सांगली जिल्हा उपाध्यक्ष अरुण धेंडे साहेब यांनी इथे येऊन या कार्यकर्त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र ज्या ज्या पदं दिले त्या पदाप्रमाणे त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत. आणि खरोखर आता या पदभार स्वीकारणाऱ्या सर्व युवकांनी अध्यक्ष काही रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर ग्रुप यातील सर्व सदस्यांनी, अध्यक्षांनी ह्या पदाचा गैरवापर न करता चांगल्या गोष्टीसाठी आणि चांगल्या विकास कामासाठी आणि चांगल्या एकत्रित करण्यासाठी याचा उपयोग करायचा आहे. आणि कसलंही गालबोट आपल्या पार्टीला किंवा आपल्या पक्षाला किंवा आपल्या संघटनेला लागू नये ही मी यांना विनंती करतो. आणि आज वेळात वेळ काढून सर्व कार्यकर्ते, सर्व प्रमुख इथं उपस्थित राहिले, त्यांचं मी आळसंद शाखेच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आनंदराज आंबेडकरांचा अमन आंबेडकरांचा शंकरदादा मानेंचा जय भीम, जय संविधान.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.